नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक दोनशे बत्तीस. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये आज मी राखी पौर्णिमेनिमित्त माझीच एक स्वरचित लवंगलता वृत्तातील एक गझल घेत आहे. तत्पूर्वी एक मतला. राखी धागा आपुलकीचा, राखी धागा आपुलकीचा हृदयामध्ये साठवला, न विसरता मी आठवणीने बंधुराया पाठवला. राखी धागा आपुलकीचा हृदयामध्ये साठवला, न विसरता मी आठवणीने बंधुराया पाठवल्या. तमाम बंधूंना आज राखी पौर्णिमेनिमित्त खूप खूप शुभेच्छा. हा खास मतला तुम्हा सर्व बांधवांसाठी, ज्यांच्यासाठी मी प्रेमाची राखी पाठवलीच आहे. चला तर मग आज रक्षाबंधन निमित्ताने रक्षाबंधनवरच लिहिलेली लवंगलता वृत्तातील माझीच एक गझल मी सादर करण्यास घेते आहे. वृत्त आहे लवंगलता. आपुलकीचा सणप्रेमाचा रक्षाबंधन भारी, आपुलकीचा सणप्रेमाचा रक्षाबंधन भारी, करे साजरा बहीण भाऊ सोबत दुनिया सारी. मनामनाचे अन रक्ताचे सुंदर नाते असते, त्या नात्याला जपण्यासाठी भाऊ आला दारी. मनापासून दोघांचेही बंधन हळवे खुलते, खुलता खुलता तो चहा जसा अन ती होते खारी. वेळोवेळी ताईसाठी रक्षण करता होतो, वेळोवेळी ताईसाठी रक्षण करता होतो, संकट येता संकटातून भाऊ राया तारी. दिवाळीला अन राखीला बहिणीकडे येतो, दिवाळीला अन राखीला बहिणीकडे येतो, राखीच्या त्या धाग्यासाठी भाऊ करतो वारी. आपुलकीचा सण प्रेमाचा रक्षाबंधन भारी, करे साजरा बहीण भाऊ सोबत दुनिया सारी. ही रक्षाबंधनवर आधारित लिहिलेली माझीच गझल तुम्हाला कशी वाटली व्हिडिओवर नक्की अभिप्राय द्या आणि उद्या पुन्हा भेटूच गझलेच्या एका नवीन भागासोबत. आज इथेच थांबते. धन्यवाद.